राष्ट्रवादीचे युवा नेते रोहितदादा पाटील यांची सुरेश बापू आवटी कुटुंबाला भेट. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट वाटेवर आवटी असल्याची जोरदार चर्चा सुरू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट महाराष्ट्राचे युवा नेतृत्व तसेच स्टार प्रचारक रोहितदादा पाटील यांनी आज मिरजेत सुरेश बापू आवटी कुटुंबियांची भेट घेतली. भाजप पक्षातून बाहेर पडलेले आवटी कुटुंबीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करत आवटी कुटुंबाने अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना उघडपणे जाहीर पाठिंबा दिला होता आणि प्रचार केला होता. आवटी कुटुंबाच्या या भूमिकेने अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मिरज शहरातून बळ मिळालं. आवटी कुटुंबावर भाजप पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. निरंजन आवटी, संदीप आवटी यांनी भाजप पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा देऊन जोमाने विशाल पाटील यांचा प्रचार सुरू केला होता. भाजप पक्षातून बाहेर पडलेल्या आवटी कुटुंबाची आगामी विधानसभा आणि SANGLI महापालिका निवडणुकीत काय भूमिका असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामध्ये आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहितदादा पाटील यांनी आवटी कुटुंबाची भेट घेतल्याने चर्चेला उधाण आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच सर्व पक्षांना एकत्र करून आवटी कुटुंबियांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता. SANGLI महापालिका क्षेत्रातील आजी माजी नगरसेवकांच्या संपर्कात सुरेश बापू आवटी असल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पक्ष प्रवेश ऑफर दिली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये आज रोहितदादा पाटील यांनी त्यांची भेट घेतल्याने राष्ट्रवादीच्या वाटेवर आवटी कुटुंब असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.